हॅलो, हाय, आम्ही चाललो आहे रेहाना ताईच्या घरी. तुम्ही पण चलो. हे बघा, हाय आदू आणि मी. चलो, बाय. चलो.
अरे आजकालच्या पुरी थोडं जरी जाड झालं ना तरी लगेच टेन्शन घेतात. पण त्यांना सांगतो, त्या पुरी आहे ना जाड जुडच चांगल्या दिसतात, कारण वाळलेलं तर बोंबील पण असतात.
बाय. हे बघा बाहेरचं वातावरण. हे आहे आमचं निमोणीचं झाड. हे बघा, खूप सारे लिंबू आलेले आहे. हे एवढं सामान घेऊन चालले आहे. लोणचं हे आहे, चीक पाहिजे नाही त्यांना, म्हणजे गव्हाचं ते बनवून खायला. आणि याच्यात ते पापड पापड येणे आमच्याकडे याला कोंड्याच्या खारोड्या म्हणतात. ते एवढं घेऊन चालले, एवढी पिशवी. चलो, सगळं घेऊन निघालेलो आहे. हे बघा, आम्ही गाडीवर गेलो. माझ्या मिस्टरांनी आम्हाला सोडून दिलं होतं. माझ्या घराजवळून तर जवळ राहते, रिक्षानं फक्त वीस रुपये लागतात. आणि येताना मी रिक्षानंच आले, पण यायच्या वेळेस खूप वेळ झाला होता. चलो, हॅलो. आमची वाट बघतच बसलाय म्हणून दरवाजाच ओपन ठेवला यायने. हे बघा मॅडमचा अवतार. मॅडम मॅडम तर लईच नवतारणा झालाय रेच, मेहंदी लावली काळी काळी.
नाही, माझं नेहमीच कलर आहे.
हो का? चलो, हाय. रिहाना ताईने माझ्यासाठी केलेला आहे शिरखुर्मा, बरोबर ना? हां, हे बघा, आता मी शिरखुर्मा खाते. एक नंबर. रिहाना ताईचे कामं चालू आहेत आणि आम्ही आता घरी निघणार आहे. आम्ही लवकर घरी निघणार होतो, पण आदू झोपला, खूप अंधार झाला. आम्हाला घरी यायला नऊ वाजले, म्हणून व्हिडिओ एडिट नाही केला. बाय.